ज्यांच्यामुळेच मंदिरावरचे कळस आणि घरासमोरील तुळस वाचल्या ते महाराष्ट्राचा स्वाभिमान, प्रौढ प्रताप पुरंदर, राजनीती धुरंदर, शस्त्रशास्त्र पारंगत छत्रपती शिवरायांना समस्त चांदेरे परिवाराकडून विनम्र अभिवादन. श्री गणेशाय नमः. समस्त चांदेरे परिवाराकडून आपणास सस्नेह निमंत्रण. चिरंजीवी सौभाग्यकांक्षिणी मयुरी श्री पैलवान राजाराम कोंडीबा पाडाळे व श्री रमेश शेठ विठोबाराव चांदेरे यांची नात व श्री रंगलाल राजाराम पाडाळे यांची द्वितीय कन्या, राहणार म्हाळुंगे पाडाळे, पुणे. चिरंजीव नीरज, कैलासवासी सदाशिव आबाजी वांजळे यांचे नातू व पैलवान श्री शंकर सदाशिव वांजळे यांचे ज्येष्ठ चिरंजीव, राहणार खडकवासला, पुणे यांचा शुभविवाह सोहळा शुक्रवार दिनांक 31 मे 2024 रोजी सायंकाळी 6 वाजून 45 मिनिटे या शुभमुहूर्तावर करण्याचे योजिले आहे. विवाहस्थळ ज्ञानदीप मंगल कार्यालय, पाषाण सूस रोड, पुणे. निमंत्रक रमेश शेठ विठोबाराव चांदेरे, आजोबा श्री अजिंक्य रमेश शेठ चांदेरे, मामा कुमार समरजित अजिंक्य चांदेरे, समस्त चांदेरे आणि पाडाळे परिवार.